Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. गोरेगावच्या कॉलेजमध्ये बुरख्यावरून वाद, विद्यार्थिनींचे उपोषण, एआयएमआयएमचा पाठिंबा. गोरेगाव पश्चिम येथील एका महाविद्यालयात ड्रेस कोडवरून नवा वाद उफाळून आला. महाविद्यालय प्रशासनाने परिसरात आणि वर्गामध्ये बुरखा घालण्यास बंदी घालण्याचा निर्णय घेतल्यामुळे विद्यार्थिनींनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून महाविद्यालयाबाहेर उपोषण सुरू केले. महाविद्यालयाचा हा निर्णय त्यांच्या धार्मिक स्वातंत्र्य आणि महिलांच्या हक्काचे उल्लंघन करणारा आहे, असे त्यांनी म्हटले आहे. महाविद्यालयात प्रवेश घेताना आम्हाला या ड्रेस कोडबद्दल कोणतीही कल्पना देण्यात आली नव्हती. जर आम्हाला आधी माहिती असती तर आम्ही या महाविद्यालयात प्रवेश घेतलाच नसता. बुरखा घालणे ही धार्मिक श्रद्धेची आणि वैयक्तिक आवडीची बाब आहे. महाविद्यालयातही बुरखा घालण्याची परवानगी मिळाली पाहिजे, अशा शब्दात विद्यार्थिनींनी नाराजी व्यक्त केली. प्रशासनाच्या या निर्णयाविरोधात त्यांनी निषेध व्यक्त करण्यासाठी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराबाहेर उपोषणाला सुरुवात केली. विद्यार्थिनीच्या मागणीला एआयएमआयएम पाटला पाठिंबा. एआयएमआयएम पक्षाच्या मुंबई महिला शाखेच्या उपाध्यक्षा जहाआरा शेख यांनीही विद्यार्थिनीच्या मागणीला पाठिंबा दिला. त्यांच्या मते मुलींना वर्गात बुरखा घालण्यापासून रोखणे चुकीचे आहे. हिजाबला परवानगी आहे, पण ज्या महिला विद्यार्थ्यांना पूर्ण चेहरा झाकल्याशिवाय अस्वस्थ वाटते त्यांना बुरखा घालण्याची परवानगी दिली पाहिजे. हा पोशाख अभ्यासात किंवा महाविद्यालयीन शिस्तीत अडथळा येत नाही तोपर्यंत महिला विद्यार्थ्यांना आपला धार्मिक पोशाख घालण्याचा अधिकार असला पाहिजे, असे ते म्हणाले. या मुद्द्यावर महाविद्यालयाकडून स्पष्टीकरण मिळाले की महाविद्यालय प्रशासनाने बंदी घालण्यामागे सुरक्षा आणि शिस्त ही प्राथमिक कारणे दिली. बुरखा पूर्ण चेहरा झाकतो, ज्यामुळे महिला विद्यार्थिनींची ओळख पटवणे कठीण होते. हा निर्णय धार्मिक भावनांच्या विरोधात नाही, केवळ कॅम्पस सुरक्षासाठी आहे.
मेरा नाम अमान काजी है, मैं एक सोशल वर्कर हूँ. ये जो बुरके के ऊपर जो आवाज़ उठ रही है, ये पहली बात युवक कॉलेज पे जो भी हुआ है, बुरका हमारी शान है और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने खुद सबको संविधान जो बनाया है, सबको अपने जीने का हक है, सबको अधिकार है अपनी चीज़ अपनी चीज़ों को फॉलो करने का. तो मुसलमान बुरका क्यों नहीं पहनेगा? मुसलमान लड़की बुरका पहनेगी और जो भी स्कूल में जैसे कॉलेज में नहीं ले रहे, अगर नहीं होता है तो हम लोग खड़े हैं उसके लिए, लड़ेंगे, आवाज़ उठाएंगे उसके लिए. और सब मुसलमान भाइयों को कहना चाहूँगा, आप लोग भी आवाज़ उठाओ उसके बारे में.
ते साधमा सध्या आमच्यासोबत आहेत. अ, ज्ञानमूर्तीजी, तुम्ही गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये आला होता, काय विषय होता, काय सर?
नाही, आता एक तास आधी मी टी व्हीवरती बघितलो की काही लोकांनी विवेक कॉलेजच्या बाहेर जाऊन ते स्टंट करत होते. नंतर मी फोन केलं तर मला कळलं की आमचे जे कार्यकर्ते आहेत, आता आपले विक्रम राजपूत दादाजी ते आहेत आणि केयूर प्रमाणिक, हे सगळे आमचे कार्यकर्ते, त्यांना मी विचारून विचारलं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की हे लोक जेव्हा तिथून जात होते तर कॉलेजच्या बाहेर काही लोक जे एक पार्टीचे लोक आहेत, आता निवडणूक समोर आहे, तर हे आता धार्मिक भावना भडकवण्यासाठी की आम्हाला परवानगी दिली नाही, बुरख्या घालण्याची परवानगी दिली नाही. हे सगळे काय स्टुडंट नाही आहे, विद्यार्थी नाही आहेत, हे बाहेरचे लोक येऊन तिथे स्टंट करायला चालू केलेत की आम्हाला परवानगी देत नाही आहे. पोलिसांना आम्ही विचारलो तर पोलिसांचं पण तेच म्हणणं आहे की कॉलेजवाल्यांचा नियम आहे की कुठल्याही विद्यार्थ्यांना धार्मिक चिन्ह घालून आतमध्ये प्रवेश नाही आहे, तरी हिजाब घालून लोक येतात आणि बरेच वर्षापासून लोक येतात आणि शिकत आहेत, तसं काही नाही. पण हे बाहेरचे लोक येऊन बोलतात की आम्हाला बुरखा घालून आतमध्ये जाऊ देत नाही आणि ह्या लोकांनी पोलिसांना न कळवता म्हणजे तिथेच त्या लोकांनी धरणं चालू केलं, म्हणून पोलिसांनी त्यांना त्यांच्यावरती कारवाई केली आहे.
तर कशा प्रकारची कारवाईची तुम्ही भाजपतर्फे मागणी केली आहे?
नाही, आमची कारवाई, आमची मागणी एकच आहे की कोणीही वातावरण बिघडण्याचं काम करू नये. आता निवडणूक बघून स्वतःची भाजी पोळी म्हणजे करू हे करू नये, म्हणून आमची मागणी आहे की त्यांच्यावर सक्त कारवाई व्हावी.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.